पळायचं पुन्हा.
बरोबर.
हे सुद्धा तुम्ही, हे पण तुम्ही विचारात घ्या. आम्हाला तुमची गरज आहे. आमचं प्रेम तुमच्यावर 100% आहे आणि म्हणून घोडे लावतोय, म्हणून घोडे लावतोय. आमचं आणि तुमचं, तुमचं त्यांचं काय आम्ही उचल घेतलेलं नाही आणि कोणाचीच घेतली नाही. आम्ही कोणाची उचल घेतली नाही, कोणाची बांधिलकीत नाही. परंतु मतदाराचा पण विचार झाला पाहिजे, त्याच्या विकासाचा विचार झाला पाहिजे, त्याच्या रात्रीच्या अडचणीचा विचार झाला पाहिजे. हे पण केलं पाहिजे. सत्ता मिळाल्यावर 5 वर्षांनी तुम्ही आल्यावर आम्हाला पण जमणार नाही.
बरोबर.
आमचा पण तुम्ही विचार केला पाहिजे आणि ह्या जनतेचा विचार झाला पाहिजे. ही सगळं होत असताना मी तुमची पहिल्यांदा माफी मागतो की माझ्याकडून कदाचित चुकून जर ही होत असेल तर मी तुमची माफी मागतोय.
नाही ना, स्पष्ट बोललं
परंतु ह्या सगळ्या गोष्टीची परिपक्वता पुढे येत असते. तुम्ही आज सुरुवात केली ही चांगलं आहे. ह्याच्यातून जनतेत विचार जातो आणि मग त्या दिवशी मताची परिपक्वता येते आणि कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं हे त्या दिवशी मतदार ठरवतो. म्हणून तुम्हाला ही विनंती की आमचा फायदा घेऊन आमच्या मताचं हे करून कोणाच्या तरी मागे जाऊ नका आणि कोणा तुमचा टेरिफ रेट वाढवू नका. हे जर होणार असेल तर माफी मागून सांगतो, आमचा आम्ही घर का ना घाट का, धड इकडं नाही घर तिकडं नाही, तुम्ही एकाच्या मागे गेले जाणार निघून, तुमचा रेट वाढणार. असं होणार असेल तर कृपया आता नका करू. आम्हाला मिळालेला पर्याय ना, तो पर्याय तरी आमच्या पुढे राहून द्या आता. आणि ह्या तुम्ही सगळेजण आलात, हे आम्हाला तुमचे विचार सगळ्यांना गावाला मतदारांना सांगितलं, पुढच्या अडचणी बी सांगितल्या.